नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जागतिक महिला दिन या विषयावर अप्रतिम अशी मराठी कविता. जागतिक महिला दिन. रूप एकच आहे तुझं, भूमिका मात्र अनेक आहेत. रूप एकच आहे तुझं, भूमिका मात्र अनेक आहेत. सोनेरी पावलांनी येणारं लक्ष्मीचं तू रूप आहे. सोनेरी पावलांनी येणारं लक्ष्मीचं तू रूप आहे. आईबाबांसाठी फुलामधली कोमलसी तू कळी आहे. आईबाबांसाठी फुलांमधली कोमलसी तू कळी आहे. भावाच्या राखीतली रेशमाची सुंदर तू दोरी आहे. भावाच्या राखीतली रेशमाची सुंदर तू दोरी आहे. अर्धांगिनीच्या रूपात हळवीसी तू प्रीत आहे. अर्धांगिनीच्या रूपात हळवीसी तू एक प्रीत आहे. सहन करून अतोनात कष्ट जगण्याची तू एक रीत आहे. सहन करून अतोनात कष्ट जगण्याची तू एक रीत आहे. आईच्या रूपात ममतेची तू एक मूर्ती आहे. आईच्या रूपात ममतेची तू एक मूर्ती आहे. लेकरांसाठी तुझ्या तूच तर त्यांची सृष्टी आहे. लेकरांसाठी तुझ्या तूच तर त्यांची सृष्टी आहे. अबला नाही तू तर एक रणरागिणी आहे. अबला नाही तू तर एक रणरागिणी आहे. नावानेच धुळकी भरवणारी तूच तर झाशीची राणी आहे. नावानेच धुळकी भरवणारी तूच तर झाशीची राणी आहे. शिक्षणाची ज्योत पेटवणारी तूच सावित्रीबाई आहे. शिक्षणाची ज्योत पेटवणारी तूच सावित्रीबाई आहे. शिवबांना घडवणारी तूच तर जिजाऊ आहेस. शिवबांना घडवणारी तूच तर जिजाऊ आहेस. रूप एकच आहे तुझं, भूमिका मात्र अनेक आहेत. सोनेरी पावलांनी येणारं लक्ष्मीचं तू रूप आहे. रूप एकच आहे तुझं, भूमिका मात्र अनेक आहेत. सोनेरी पावलांनी येणारं लक्ष्मीचं तू रूप आहे. लक्ष्मीचं तू रूप आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.